कॅल्क्युलेटर लेके कॅल्क्युलेटर लेके कॅल्क्युलेटर लेके जा.
1,500, 1,300 दिले.
तुम्हाला 1,500 दिले होते.
ते मला त्यातलं काय कळत नाही. हे बघा, 500चे तीन होता.
हा, 1,500.
1,500 झाले.
1,500. ऐका ऐका,
1,500 झाले. हा
हा हा हा.
नाही यांनी दिलं का?
हा,
हा, 1,500चं तीन नोटा आणि 300.
100ची तीन नोटे.
मम्मी मम्मी
हा
2 मिनिट, 2 मिनिट.
1,500 रुपये तीन नोटा दिलत्या. हा, मी खोटं बोलत नाही.
हा
आज मग बुधवार आहे, मी खोटं बोल मला आवडत नाही.
बरोबर, हा, बरोबर बरोबर.
हा,
हा,
मला पण आवडत नाही.
1,500तनं तीन नोटा दिलत्या आणि ते 200, 300, 300 आणि तीन नोटा दिलत्या.
बरोबर
फक्त 300च्या तीन नोटा.
बरोबर. मग किती झाले
हा, किती झाले ताई?
हा, किती झाले तुम्ही सांगायला?
बोला?
किती झाले?
1,500 म्हणजे 1,500. जर 100 केलं तर 1,600 आणि 200ची नोट दिली 1,800.
200 300च्याच नोटा दिलत्या, 300च्याच.
300च्या नोटा दिला 1,500 आणि त्यावर आणखी अरे कसं
मग 500 रुपये द्यायला पाहिजे ना.
1800 म्हणजे किती असतात आम्हाला पण माहित नाही ऍक्च्युली.
किती होतं 1800 म्हणजे?
1800 म्हणजे किती होतात सांगा, तुम्हीच सांगा आम्हाला.
1800 तुम्ही दिलेच नाही.
किती होतात 1800 म्हणजे हे सांगा.
1800 म्हणजे किती? नंबर पण
1800.
तुम्ही आमच्याकडे फोटो काढून आले, फोटो काढून आले करता का?
सांगितलं.